नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त भाषण. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, एक राजा होऊन गेला. स्वराज्याच्या पहिल्या छत्रपतीच्या रूपाने अनमोल असे रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना वंदन, स्मरण व त्रिवार मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे आवडते राजे. शिवराय म्हणजे सळसळत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा स्रोत. शिवबा रयतेचा राजा, जाणता राजा हे शब्द आज साडेतीनशे वर्षानंतरही कानी पडताच ऊर अभिमानाने भरून येतो. स्मरण देही स्फुरण चढल्याशिवाय राहत नाही. अशा एका झंझावाती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी राजाची आज आहे जयंती. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. तेव्हाच तेव्हाच शौर्याचे बिगुल वाजवले गेले. म्हणजेच खऱ्या अर्थाने भारताला एक शूरवीर मिळाला. खरं तर मासाहेबांचे आपल्यावर उपकारच झाले. त्यांनी एका पुत्राला जन्म दिला जो फक्त तिचाच नाही तर संपूर्ण भारतासाठी तिने तो घडविला. म्हणजेच तिने तो आपल्यासाठी घडविला. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि त्यानंतर एक एक किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण उभारले. यासाठी सर्वप्रथम तोरणा किल्ला त्यांनी आपल्यासाठी जिंकला. फक्त शिवाजी महाराजांची जयंती साजरी करून आपण शिवभक्त होत नाही, तर यासाठी गरज आहे ती शिवरायांचे गुण आपल्या अंगी येण्याची. परस्त्रीला आई समान सन्मान करणारे शिवराय जेव्हा प्रत्येक घरात जन्माला येतील तेव्हाच तेव्हाच खऱ्या अर्थाने शिवरायांचे गुण घेणारे जन्माला आले असे आपल्याला म्हणता येईल. तसेच शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे जन्माला यावे, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा. आज शेतकरी आहे म्हणून आपण आहोत हे लक्षात ठेवले पाहिजे. शेतकऱ्यांमुळेच आज आपण जिवंत आहोत. शिवराय म्हणजे मावळ्यांसोबत प्रेमाने व आपुलकीने राहत. अशा प्रत्येक समाजात प्रत्येक व्यक्ती जर प्रेमाने व आपुलकीने राहिले तर नक्कीच नक्कीच देशाचा विकास होणार. स्वराज्यासाठी दिवस रात्र झटणारे शिवराय प्रत्येकात दिसला पाहिजे. फक्त टवाळखोर व इतरांना लुटणारे व लुबाडणारे माणूस घडता कामा नये. अशी खबरदारी आपण घेऊया आणि खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करूया साजरी करूया. धन्यवाद.